सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
सर्वसामान्यांना आदर्श आचारसंहितेचे धडे देणाऱ्या शासकीय पदाधिकाऱ्यांच्या शासकीय आवारातच पंचायत समिती खंडाळा आचारसंहिता भंग केल्याचे दिसून येत आहे. दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होणार काय? सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडला. तोंडला ग्रामपंचायतीची हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वार उल्लेखित स्वागत कमान झाकायला लावणाऱ्या गटविकास अधिकाऱ्यांच्या पंचायत समिती आवारात किसन वीर स्मारक सभागृह तसेच यशवंतराव चव्हाण कोनशिलेचे अनावरण आणि उद्घाटनाचा तपशील असणारा शिलालेखाचा मात्र आचारसंहितेचा संबंध नसल्याचा साक्षात्कार दिसून येत आहे.
नुकतेच केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा 2024ची निवडणूक जाहीर केलेली आहे आणि आयोगाची पत्रकार परिषद झाल्यापासून निवडणुकीची आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. असे असताना आज आपण खंडाळा पंचायत समिती या शासकीय आवारामध्ये उभे आहोत, ज्या ठिकाणी निवडणूक आचारसंहिता अंमलबजावणीच्या मिटिंगा सर्व जबाबदार मान्यवर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये घेतल्या जातात. आता आपण आहे पंचायत समिती आवारातील यशवंतरावजी चव्हाण यांच्या पुतळ्यासमोर. आपण आज समोर पुतळा बघू शकता, त्याच्यावर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या कोनशिलेचं मान्य नामदार शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते मान्य नामदार विलासराव पाटील, खासदार प्रतापराव भोसले, अनंतराव थोपटे, आमदार मदनराव पिसाळ, मान्य भिलारे गुरुजी, आमदार चिमणराव कदम यांच्या उपस्थितीमध्ये या कोनशिलेचं अनावरण झालेलं आहे आणि हा उल्लेख असलेली कोनशिला इथं ओपनमध्ये ठेवण्यात आलेली आहे. आता आपण पलीकडे जाऊयात, ज्या सभागृहामध्ये यांच्या सर्व निवडणूक अधिकाऱ्यांच्या, जबाबदार अधिकाऱ्यांच्या मिटिंगा राबवल्या जातात. हे समोर सभागृह बघताय आपण, हे किसनवीर सभागृह आहे. आदरणीय किसनवीर हे 1950 ते 60च्या दरम्यान जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष होते. त्याचबरोबर 1968मध्ये ते काँग्रेसचे खासदार झाले होते. म्हणजे किसनवीर हे राजकीय व्यक्ती आहेत, तरीसुद्धा किसनवीर यांच्या नावाने असलेल्या सभागृहामध्ये त्यांचं नाव तसंच ठेवून या निवडणूक अंमलबजावणीच्या मिटिंगा घेतल्या जातात. मग सर्वसामान्यांना प्रश्न पडतोय की हा आचारसंहितेचा भंग नाही काय? आता इकडं आपण याच आवारामध्ये येतोय. आपल्या निदर्शनास येईल की या पंचायत समितीच्या इमारतीमध्ये नुकतंच आता एका दालनाचं नवीन काम चालू केलेलं आहे आचारसंहितेच्या काळामध्येच.
वास्तविक असं सांगितलं जातं की आचारसंहितेच्या काळात कामं करता येत नाहीत, तरीसुद्धा हे काम चालू आहे. मग ही आचारसंहिता भंग नाही काय? त्याचबरोबर या आचारसंहितेची अंमलबजावणी करणारे माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती खंडाळा यांनी तोंडल या ठिकाणी असलेली स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वार असा उल्लेख असलेली ग्रामपंचायतची कमान, जवळजवळ 20 फूट उंचीची कमान आहे, ती शिपायांना कमानीवर चढून पेपरने झाकायला लावली. मग व्यक्ती समान आहेत, एक बाळासाहेब ठाकरे आहेत, एक किसनवीर आहेत, एक यशवंतराव चव्हाण आहेत. मग त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण आणि किसनवीरांना त्यांच्या नावाने आचारसंहितेचा भंग होत नाही आणि केवळ बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने आचारसंहितेचा भंग होतो. मग असे पक्षपातीपणे आचारसंहिता राबवणारे अधिकारी या निवडणुकीची आचारसंहिता खरोखरच राबवू शकतील काय? यांच्याचं काम खरोखरच यशस्वीपणे होईल काय? हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. इतर ठिकाणी कारवाई करणारे निवडणूक भरारी पथक जे वारंवार अगदी तहसीलदार असतील किंवा इतर सर्वच अधिकारी असतील, जे वारंवार या सभागृहामध्ये या प्रिमायसेसमध्ये येतात, मग त्यांच्यावरही कारवाई होणार का? कारण ही प्रिमायसेस पूर्णपणे त्यांच्या मालकीची आहे. पंचायत समिती आवार हे BDOंच्या मालकीचं आहे आणि तहसीलदारांचा इतर हप्ता आहे. मग ते जाणीवपूर्वक या आचारसंहिता भंगाच्या घटनेकडे दुर्लक्ष करतात का? हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. आता या घटनेला जबाबदार धरून या प्रिमायसेसमध्ये वारंवार असलेले आणि मुख्य तालुक्याचे निवडणूक अधिकारी मान्य तहसीलदार खंडाळा तसेच गटविकास अधिकारी खंडाळा यांच्यावर शासन काय कारवाई करणार याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागलेले आहे.
आता आपल्या भारतामध्ये निवडणुका लोकसभेच्या जाहीर झालेल्या आहेत, त्यासाठी आचारसंहिता लागू केलेली आहे आणि आचारसंहिता लागू केल्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी पाहतो आहे की प्रत्येक गावामध्ये कुठल्या पक्षाचा बोर्ड असेल, कुठं काम केल्याचा बोर्ड असेल, कुठे सरकारी निधीतून काही सरकारी कामं झालेले असेल, हे सर्व बोर्ड झाकले गेले आहेत, कापडाने झाकले. तो अनाठावी अनावश्यक खर्च हा शासन का करते? कारण ऐनवेळी प्रचाराची जेव्हा तुमची तारीख डिक्लेअर होते, जेव्हा तुम्ही अर्ज भरता त्यावेळी तुम्ही पेपर देता, ह्या पक्षातून हा माणूस उमेदवार उभा राहिला, ह्या पक्षातून तो उमेदवाराला तिकीट देण्यात आलेला आहे आणि मग तुम्ही पेपरला भले मोठी जाहिरात देता, अमक्या अमक्या पक्षाला मतदान करा. मग तुम्ही पण जो 10-15 दिवस तुमचा कालावधी प्रचाराचा आहे, आता तर तुमच्या टप्प्यामध्ये 5 टप्प्यामध्ये नाही तुमच्या निवडणूक आहेत, 5 टप्प्या निवडणुकीमध्ये संपूर्ण तुम्ही पक्षाचा प्रचार करणार आहात आणि पक्षाचा प्रचार करणार असताना मग हे कामं केलेली जी आहेत ते बोर्ड झाकून अनाठाई खर्च कशासाठी करतात? बरं, काही ठिकाणी सरकारी स्मारकं आहेत, सरकारी स्मारकं कशासाठी आहेत? त्या ठिकाणी सुद्धा आचारसंहिता नाही आहे का? त्या ठिकाणी खाजगी कार्यक्रम असो किंवा सरकारी कार्यक्रम या आचारसंहितेच्या काळात करणं गरजेचं आहे का? ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही देऊ शकणार नाही हे आम्हाला माहिती आहे. फक्त तुम्ही आमचा कोंबडा करून कापायचंच काम करत आहात, ते जरा बंद करा आणि जे पडदे बिडदे टाकून अनाठाई खर्च करताय तो बंद करून सार्वजनिक सेवेसाठी, लोकांच्या सेवेसाठी काही ते सकारात्मक कामं करा, एवढी आमच्या पंचक्रोशीत सर्व शेतकरी, व्यावसायिक आणि नोकरदारांतर्फे आपणा सर्वांना विनंती आहे.
संपादक मोहन बोरकर, खंडाळा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.